Audio Jungle.
अहिल्यानगर स्थानिक गुन्हा शाखेकडून जिल्ह्यातील अवैध दारू विक्रीच्या अठरा ठिकाणी छापे टाकण्यात आले असून नेवासा, कर्जत, शिर्डी या ठिकाणच्या कारवाईमध्ये त्रेपन्न हजार वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिनेश आहेर, स्थानिक गुन्हा शाखा यांना जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले होते. दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हा शाखा आणि तपास पथकातील पोलीस इनामदार अनंत सालकुडे, पोलीस अंमलदार विश्वास बेरड, हृदय बोडके, गणेश लोंढे, रोहित मिसाळ, विशाल तनपुरे, अरुण मोरे, संदीप दरंदले, बाळासाहेब नागरगोजे, जालिंदर माने, अशोक लिपणे, प्रमोद जाधव, उमाकांत गावडे, सोमनाथ झांबरे, रणजित जाधव, रमीज राजा अत्तार, सुनील मालणकर आणि भगवान थोरात यांचे तीन पथक तयार करून कर्जत, नेवासा आणि शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आणि पथक रवाना केलं. कर्जत, नेवासा आणि शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध दारू विक्री करणाऱ्यांची माहिती घेऊन छापे टाकण्याची कारवाई करण्यात आली. या पथकानं केलेल्या कारवाईमध्ये अठरा गुन्हे दाखल करून त्यामध्ये त्रेपन्न हजार वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
Audio Jungle.